देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावा आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना सुद्धा न्याय मिळावा यासाठी मोर्चा काढण्यात येतोय, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर स्वर्गीय संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी आपण बघितलं तर एक महामोर्चा मुं-, का-, काढण्यात येत आहे. हा महामोर्चा आपण बघितला तर आ-, मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान हा असणार आहे आणि सकाळी दहा वाजता या आपण बघितलं तर मोर्चाला सुरुवात होणार आहे. सर्व पक्षांकडून हा मोर्चा काढण्यात येत आहे आणि आता आपण आझाद मैदान या ठिकाणी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अ, स्टेज हा बांधण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं हा मोर्चाचा संपन्न होणार आहे, कारण की सकाळी दहा वाजता जो मेट्रो सिनेमा येथून हा मोर्चाला सुरुवात होईल आणि यानंतर या ठिकाणी म्हणजे आझाद मैदान या ठिकाणी हा विराट मोर्चा आहे तो या ठिकाणी संपन्न होईल आणि या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी सर्व मोर्चा आल्यानंतर या ठिकाणी भाषणं देखील होणार आहेत आणि या भाषणामधून आपण बघितलं तर संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना अद्यापही न्याय मिळालेला नाही आहे आणि त्या संदर्भात देखील या ठिकाणी सरकारला जबाब देखील मागण्यात येणार आहे आणि या ठिकाणी सर्व, सर्व पक्षांकडून हा मोर्चा काढण्यात येत आहे, कारण की आपण बघितलं तर एक आरोपी अद्यापही संतोष देशमुख
जी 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 मनोज, पाहायला गेलं तर आतापर्यंत जितकेही मोर्चे निघालेले आहेत, आंदोलनं करण्यात आलेली आहेत आणि त्या मोर्चात खरं तर सर्वपक्षीय नेते मंडळी उपस्थित होते आणि त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही जोर धरू लागत होती. तर या संदर्भात अधिकची माहिती, आजच्या मोर्चात कोणकोणते नेते मंडळी उपस्थित असतील?
नक्कीच आपण बघितलं तर हा मोर्चा आपण बघितलं सर्व पक्षांकडनं, अ, घेण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर, अ, ओ, अ, म्हणजे मराठा समाजाचे, अ, हे असे नेते असतील, तसंच आपण बघितलं तर आर पी आयचे नेते असतील आणि तसेच मराठा समाजाचे हे देखील असतील, ते देखील या ठिकाणी या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. पण आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये, अ, ठेवण्यात येणार आहे. या ठिकाणी आता पोलिसांची परेड देखील होत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात येणार आहे, कारण की कायदा सुव्यवस्थेमध्ये कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी इकडे पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे, कारण की हा विराट मोर्चा आहे, यामध्ये मोठ्या संख्येने, अ, नागरिक हे या ठिकाणी सहभाग घेणार आहेत आणि आपण बघितलं संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख याच्या, हिच्याकडनं देखील सर्व, अ, मुंबईकरांना तसंच बांधवांना देखील आव्हान करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मुंबईमध्ये मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी देखील सांगण्यात आलेलं आहे.
जी
त्यामुळे आपण बघू शकता हा मो-, विराट मोर्चा या ठिकाणी आता निघणार आहे.
जी
या मोर्चाला आपण बघितलं तर मेट्रो सिनेमापासून सुरुवात होणार असून याचा संपन्न हा आपण बघितलं तर आझाद मैदान, आझाद मैदान या ठिकाणी होणार आहे आणि सकाळी दहा वाजता या मोर्चाला सुरुवात होईल आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या संख्येने, अ, आपण बघितलं तर जे मराठी बांधव आहेत, मुंबईकर आहेत, ते देखील यामध्ये सहभागी होणार आहेत.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.